प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी सावी आहे ती सावी आता खूप हे झालेली असते, कारण की धैर्याला तिच्याशिवाय करमत नाही. धैर्य तिच्याच विचारामध्ये गुंतलेलं असतो, त्यामुळं सावीला खूप भारी वाटतं. आणि आता सावी धैर्य म्हणतो की मी तुमच्यावर बोलणार नाही आता सावी, मग अशी का कुठं गेला होता तुम्ही, लक्ष का नाही दिलं माझ्या गोळ्यांकडे? तर आता सावी मनातल्या मनात म्हणते की धैर्य तुम्ही दाखवत जरी नसला ना तरी मला माहिती तुमचं माझ्यावर खरंच खूप प्रेम आहे. तुम्हाला वाटतं की मी तुमच्यासोबत असावं, तुमच्यासोबत राहावं, हे मला माहिती ना, त्यामुळंच तुम्ही माझ्यासोबत असं वागताय धैर्य, असं म्हणत असते. तर आता लगेच जी सावी आहे ती म्हणते की धैर्य बासा तुमचा, आता आता गोळ्या औषध घ्या, झोपा गपचूप. तर आता धैर्य झोपतो. तर आता इकडं जी सावी आहे ती भाऊंच्या घरी जायला निघते आणि भाऊंच्या घरी रिक्षातून चाललेलीच असते. तेवढ्यात तिला तिथे आता गाड्या दिसतात आणि आता ती भाऊंच्या घरी येते. तर इकडं दामिनी त्यांचा प्लॅन चालू असतो. तर आता इकडं सावी घरी आल्यावर बघते तर काय, भाऊ तिथे बसलेले असतात. भाऊ सावीला बघून खूप खुश होतात आणि म्हणतात, बाई सावी आली आहेस तू, अगं तुला माहिती का किती आनंद झालाय मला. आणि सावीला खूप खुश होते सावी. आणि आता लगेच सावी खुश झाल्यावरती आता जी सावी आहे ती आनंद, इतका आनंद होती तिला का बस, ती लगेच भाऊंजवळ जाते. भाऊंना पण खूप आनंद होतो. भाऊ सगळ्यांना बोलावून घेतात. तर जी दीपा आहे ती लगेच सावीचा रागराग करायला लागते, म्हणते की काय इथं कशाला आला तिथे, आणि काय हो तुम्हाला काही कामधंदे नाहीत का तिकडे, इकडे आलात तुम्ही. सावीला काही पण बोलायला लागते. तर सावी म्हणते वहिनी माझं काम आहे ना त्यामुळे आली आहे. आणि ती तिचं काम करून जायला निघते. आणि ती आता तिकडे येते परत घरी. घरी आल्यावर बघते तर काय धैर्य काही बोलत नाही, काहीच नाही, बेशुद्ध पडलेला असतो आणि काहीच हालचाल करत नाही. सावी म्हणते धैर्य उठा ना, धैर्य काय होतंय तुम्हाला, धैर्य धैर्य करत असते पण उठतच नाही. तर आता लगेच धैर्य उठत नाही म्हणल्यावरती सावीला खूप वाईट वाटतं. सावी म्हणते की हे सगळं त्या गोळीने झालं नसेल ना, सकाळी ते इराने वेगळीच गोळी दिली आहे, त्यांनी धैर्यांना त्रास होत नसेल ना, असं सावी विचार करते. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.